मी मान दिलाय ना साहेब, मला सांगतील ना उद्या मी असं.
साथियो, जय मूलनिवासी.
हां,
मी सध्या समाज कल्याण kolhapur या ठिकाणी आलो होतो. गेली 2-3 फेऱ्या या समाज कल्याणच्या विभागामध्ये मी मारलेले आहेत.
साहेबांचं तू साहेबांना जायचं, साहेबांना जायचं, असं बोलायचं नाही, असं बोलायचं नाही.
मोबाईल काढायचा नाही. मोबाईल काढायचा नाही.
तू साहेबांना चालायचं, तू साहेबांना जायचं, तू साहेबांना चालायचं, तू साहेबांना चालायचं.
मोबाईल तुम्ही काढून घ्यायचा नाही. मोबाईल काढायचा नाही. तुम्ही कसल्या धमक्या?
माझ्या इथून तुम्हाला धमकी का करायलास तू? तू मला धमकी का द्यायला लागलायस? तू दणका शब्द वापरलास का नाही सांगतो?
तुम्ही मोबाईल काढायचा नाही. कसल्या मिळणार समाज कल्याणला होणार.
तू दणका शब्द वापरलास का नाही? तसं नाही, तू दणका शब्द वापरला. चल तिकडे साहेबांकडे चला की मग.
हां, चला की मग.
असं नाही करायचं.
ते असं मोबाईल काढून घ्यायचा नाही.
तू मला दणका शब्द वापरलाय, मी घेणार मग मोबाईल बंद कर पहिला, पहिला मोबाईल बंद कर, तू मोबाईल बंद कर पहिला, पहिला मोबाईल बंद कर, पहिला मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर पहिला.
मोबाईल तुम्ही काढायचा नाही. अहो मोबाईल माझा बघा, बघा बघा, अंगावर कशा. अहो मोबाईल बंद म्हणजे तुम्ही अंगावर कशाला आलाय?
तू शूटिंग का केलाय? तू शूटिंग का केलाय सांग मला.
अहो शूटिंग म्हणजे, अहो शूटिंग म्हणजे तुम्ही अंगावर काय आला माझ्या?
तू शूटिंग का केलाय? तू मला दणका शब्द वापरलास, तू दणका शब्द वापरलास, तू मला शूटिंग घेणार कोण विचारलंस का मला?
मला तुम्ही मला का ढकलायला आहे? तुम्ही मला का ढकलायला आहे मला सांगा.
तू बंद कर पहिला, तू बंद कर.
अहो शूटिंग घेणार म्हणजे कोण? अहो हे कार्यालय आहे, लोकांसाठी आहे हे.
तुला साहेबांनी काय बोलले? साहेबांनी काय सांगितलं?
अहो दिला ना मी पत्र तुम्हाला, मग तुम्ही मला का ढकलायला आहे?
मग मी तुला पोहोच जाऊन सांगितलं की नाही? तू शूटिंग का केलाय? तू शूटिंग का केलायस?
शूटिंग करणार ना का?
का करला
अहो आमचं समाज कल्याण आहे, दादागिरी नाही.
नाही विषय धक्का नाही इथं.
इथं कुणी कोण मालक नाही, लक्षात घ्या.
तुला रिस्पेक्ट दिला ना, आवाज हळू करायचा सांगितलंस.
तुम्ही उगाच अंगावर आमच्या यायचं नाही. तुम्ही मला थांबा थांबा, ही ढकलायलात का मला?
तू माझा तू शूटिंग का केलाय?
नाही नाही नाही, तुम्ही मला ढकलायचा का?
तसं नाही,
माझा मोबाईल तुम्ही काढून काय घेतल्याचा? ही ऐका ऐका 2 मिनिटं ऐका.
पहिला शूटिंग बंद कर. अजूनही सांगालोय, शूटिंग बंद करायचं, शूटिंग बंद करायचं.
ऐका, अहो हे बघा हे बघा हे बघा,
अजूनही सांगतोय, शूटिंग बंद कर पहिला, पहिला शूटिंग बंद कर.
शूटिंग म्हणजे तुम्ही नाही नाही नाही, शूटिंग म्हणजे तुम्ही का अंगावर का मारायला असं मला?
शूटिंग बंद करायचं नाही मी तुझं शूटिंग येणार. चाललंय मग तू का मला दणका शब्द वापरलास?
कसला दणका?
तू दणका शब्द वापरलास.
समाज कल्याणला दणका होणारच ना, समाज कल्याणला दणका मिळणारच.
नाही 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 नाही, तसं नाही.
समाज कल्याणला दणका माझ्या अंगावर ते.
माझ्यासाठी बंद कर. इथं बस, इथं बस, इथं बस, बस बस बस, माझ्यासाठी बस, माझ्यासारखी बस.
अहो थांबा.